नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आहे सुशील नावडकर, स्वागत करतो तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये. हा आहे आपला ए I assistant, ठीक आहे, आणि ही आहे M G Astor. M G Astorमध्ये complete digital cluster बघायला भेटतो, त्याच्याबद्दल मी पूर्ण व्हिडिओ घेऊन येतोय. ओके, तर हा बघू शकता, प्रेस ब्रेक टू स्टार्ट. गाडी अशा प्रकारे स्टार्ट होते मित्रांनो. एम जीचा लोगो, गाडी येते पूर्णपणे. Rear driver system, rear drive assist system on, M G pilot on हे दाखवलं जातं. ओके, मी गाडी बंद करतो आणि परत एक स्विच करून बघा, अशा प्रकारे क्लस्टर ऑन होतं. बऱ्यापैकी हॅझार्ड लाईट तुम्हाला याच्यात दिसतात. ओके, सगळी इन्फॉर्मेशन बघू शकता. मी काय करतो ना, आपली आहे ना छोटीशी परी संभू, हाय कर, हाय संभवी, संभवी, सगळ्यांना हाय कर, सर्वांना हाय कर. हे तर हा क्लस्टर आहे, सेवन इंचचा पूर्ण डिजिटल क्लस्टर तुम्हाला इथे बघायला भेटतो. तर मित्रांनो, हे एम जी क्लस्टरचं, एम जी ॲस्टरचं डिजिटल क्लस्टर आहे, सेवन इंचाचं तुम्हाला भेटतं. या ज्या लेफ्ट बाजूला आहे ना, ही स्पीड आहे. इथे पार्किंग, इलेक्ट्रॉनिक पार्किंग आहे ना, त्याचं तुम्हाला हा नोटिफिकेशन, ओके, किंवा लाईट बोलू शकता आपण याला. ही तुमची आहे ना, ओके, इंजिन लाईट आहे. ओके, ही तुमची अलादीन लाईट आहे, ती म्हणजे कूलंट कमी असेल, ही बॅटरी लाईट आहे. अँड then बाकीचे छोटे छोटे लाईट आहेत, ही सीट बेल्ट लाईट आहे. ओके, दुसरं आता या राईट साईडला आहे हा स्पीडोमीटर, आर पी एम metre आहे. हा तुमचा टेम्परेचर इंडिकेटर, इकडे तुमचा फ्युएल इंडिकेटर भेटणार आहे. हे तुम्हाला आहे टाईम, हेडलाईट्स ऑन, बाकी इथे लाईट्स भेटतात. इंडिकेटर ऑन केल्यावर बघू शकता अशा प्रकारे लाईट तुम्हाला भेटतात. हॅझार्डच्या खाली तर distance to empty, okay, P T N जे काय तुम्ही गाडीत ठेवणार ते टोटल डिस्टन्स किती आहे ते भेटणार. आता गाडी मी स्टार्ट करतो कारण गरम व्हायला लागलेलं आहे. ओके, गाडी स्टार्ट केलेली आहे. आर पी एम मीटर बघू शकता, हा आर पी एम मीटर अशा प्रकारे वाढतो, तीन हजारापर्यंतच जातोय बरं का आत्ता गाडी, कारण स्टेशनरी आहे म्हणून. ओके, दुसरं इथे स्विचेस दिलेत, एवढेच स्विचेस यूज करून तुम्हाला क्लस्टर ॲक्सेस करायचा आहे. ती सगळी इन्फॉर्मेशन सांगतो पटापटा मी मित्रांनो. सगळ्यात प्रथम काय, इथे ब्राईटनेस सिलेक्ट करू शकता. बघा, तीन लेवलमध्ये ब्राईटनेस आहे. ओके, दुसरा नेक्स्ट सर्व्हिस, इथं सर्व्हिस रिमाइंडर पण टाकू शकता. नॉर्मल ओके दाबल्यावर रिटर्न याल, लॉंग प्रेस ओके केलं तुमचं रिमाइंडर सेट होणार आहे. नेक्स्ट इथं आहे एम जी पायलट ऑन, म्हणजे ॲडास लेवल टूची पूर्ण इन्फॉर्मेशन इथे बघायला भेटणार. ओके, आता हा जो गिअर लिव्हर इथं दिला आहे ना मित्रांनो, हा आहे तुमचा हेडलाईट्स सेटिंगचा लिव्हर, हा तुमचा आहे ॲडास सेटिंग्सचा लिव्हर. असं प्रेस कराल तर हा बंद होणार आहे. ओके, म्हणजे अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल बंद होईल. Then तुमच्या बाजूला जर खेचल्यानंतर तुमचं बघू शकता अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल आहे ते ऑन होणार आहे. ओके, हँड इथे आहे ना, हा असा ना फिरतो पण, हा तुम्ही जर फिरवला ओके, तर तुमचं जे डिस्टन्स आहे ना दोन व्हेकलमध्ये ते किती ठेवायचे ते पण कमी जास्त होतं. आणि हे तुमचं आहे, ओके, हा दिसतंय ना, हे तुमचं लेन कीप असिस्ट अँड अडासचं पूर्णपणे लेन डिपार्चर वॉर्निंग बिर्निंग ते आहे. इथे तुम्हाला इथे जी लाईट भेटते ना ती भेटते तुमची blind spot monitor, blind spot warning. त्याच्यानंतर नेक्स्ट सेटिंग काय आहे मित्रांनो, इथे बघू शकता वॉर्निंग इन्फॉर्मेशन काही असेल तर, आणि इथे तुम्हाला ना टाईम बघायला भेटणार, then date काय आहे, गाडी बघायला भेटणार, आणि हे दरवाजा लॉक असेल तर, अनलॉक असेल तर, लाईट्स ऑन ऑफ असेल तर, किंवा डोअर्स अन ओ बाहेर <laughs> ओपन केले असेल तर ते तुम्हाला समजणार आहे. आता क्लोज आहे, आता जसं ओपन करून तसं बघा डोअर कोणतं ओपन आहे ते एक्झॅक्ट इथे समजतं इन्फॉर्मेशन. त्याच्या खाली जर आलं तर इथे तुम्हाला ना करंट जर्नीची इन्फॉर्मेशन समजणार आहे, किलोमीटर काय आहे, गाडी किती वेळ चालू आहे, गाडीचं स्पीड काय आहे आणि मायलेज तुम्हाला काय भेटले ते पण. अकोम्युलेटिव्ह इन्फॉर्मेशन सेम केस असते, म्हणजे कंबाईंड असते, म्हणजे एका ट्रिपचं नाही चार पाच ट्रिपचं असतं, तुम्ही असं सेट करू शकता किंवा लॉंग जर्नी पण ठेवू शकता. ओके, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ठेवू शकता. इथं टी पी एम एस आहे. आता या टी पी एम एसचं बेस्ट काय आहे, प्रेशर तर पी एस आयमध्ये आहे, पण त्याच्यासोबत तुम्हाला टायरचं टेम्परेचरसुद्धा समजणार आहे. ते खूपच चांगली गोष्ट याच्यामध्ये एम जी वाल्यांनी प्रोव्हाइड केलं. त्याच्यानंतर इथे तुम्हाला बॅटरीचं व्होल्टेज पण समजणार आहे. बॅटरीचं व्होल्टेज काय असायला ट्वेल्व पॉईंट सिक्सच्या वर असलं पाहिजे. त्याच्या खाली जर व्होल्टेज असेल तर बॅटरी रिप्लेस करावी लागते किंवा त्याला चार्ज करावी लागते, हे तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे. आणि त्याच्या पुढे काय आहे इथे तुम्हाला संपलं, एवढी इन्फॉर्मेशन आहे. असा डिजिटल क्लस्टर सेवन इंचाचा तुम्हाला एम जी Astorमध्ये बघायला भेटतो. हेडलाईट्स बघू शकता ऑन, ओके, ह्या ऑफ आहेत आणि ह्या ऑन आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो फॉग लाईट्स, ओके, दोन्ही फॉग लाईट्स पुढची पाठीमागची चालू केलं, अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळणार आहे. एवढी इन्फॉर्मेशन इथे तुम्हाला मित्रांनो समजते. छोटा व्हिडिओ होता M G cluster M G Astorच्या instrument क्लस्टरबद्दल, जो की डिजिटल भेटतो सात इंचाचा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, इन्स ओके, आपल्या पेजला फॉलो करा, इन्स्टा पेजला, then आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं विसरू नका, फ्री आहे. आणि काही राहिलं असेल विचारा, आणि काही अजून तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल सजेशन नक्की करा. धन्यवाद, जय महाराष्ट्र, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.